नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मराठी कलाविश्वातील नावाजलेली अभिनेत्री तेजश्री प्रधान ही नेहमीच आपल्या चाहत्यांना नवनवीन रूपात पाहायला मिळते. तेजश्रीची प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ताची भूमिकाही चाहत्यांना फार भावली होती. चाहत्यांनी तिच्या मुक्ताच्या अभिनयाला भरभरून प्रेम दिलं. नेहमीप्रमाणे यावेळी देखील तेजश्रीने वेगळेपण मुक्ताच्या अभिनयातून प्रेक्षकांना दाखवून दिलं होतं. परंतु आता प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ताची भूमिकेला तेजश्री प्रधानने रामराम दिला आहे. लोकप्रिय ठरत असलेल्या या मालिकेतून अचानक तेजश्री प्रधानची एक्झिट होण्याने चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तेजश्री प्रधान मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिने तिच्या अभिनयाच्या जोरावर आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं. प्रेमाची गोष्ट या मालिकेतून तिचा एक वेगळा अंदाज प्रेक्षकांना पाहायला मिळाला. मालिकेतील मुक्ताला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. सध्या तेजश्रीच्या हॅशटॅग तदैव लग्न चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. परंतु अचानक तिचा मालिका सोडण्याच्या निर्णयामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. माहितीनुसार तेजश्रीने मालिकेला रामराम दिल्यानंतर एक वेगळा चेहरा मुक्ताच्या अभिनयात पाहायला मिळणार आहे. मराठीसह हिंदी मालिकांमध्ये काम केलेली अभिनेत्री मुक्ताची भूमिका साकारणार आहे. हे असलं तरी तेजश्री प्रधान हिने मालिका सोडण्याचा निर्णय का घेतला हे अद्यापही अस्पष्ट आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेत मुक्ताची जागा आता अभिनेत्री स्वरदा ठिगळे घेणार आहे. माझे मन तुझे झाले, तारा राणी यासारख्या मालिकांमध्ये स्वरदाने आपली छाप पाडली आहे. आता स्वरदा मुक्ताच्या भूमिकेत दिसणार आहे. लवकरच ती मुक्ताच्या भूमिकेसाठी मालिकेच्या चित्रीकरणाला सुरुवात करणार आहे.